मिरजेत प्रणव बिल्डकॉनतर्फे ऑक्सिजन पार्कमध्ये वृक्षारोपण, पर्यावरण समतोल राखण्यासाठी वृक्षारोपण संदेश दिला. प्रणव बिल्डकॉनच्या अर्बन रिपब्लिक टाउनशिपमधील ऑक्सिजन पार्कमध्ये वृक्षारोपण करण्यात आलं. प्रणवचे संचालक किशोर पटवर्धन, क्रेडाईचे अध्यक्ष जयराज सगरे, उपाध्यक्ष आनंदराव माळी, सचिव दिलीप पाटील, राज्य उपाध्यक्ष रवींद्र खिलारे प्रमुख उपस्थित होते आणि यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करून झाडे लावा झाडे जगवा संदेश देण्यात आला. मिरज शहर हे आरोग्य पंढरी आहे आणि या शहरात एक आधुनिक सुविधापूर्ण पर्यावरणपूरक गृह प्रकल्पाचं काम सुरू आहे. शुद्ध हवा, वॉकिंग ट्रॅक नियोजन यात आदर्श ठरलेला ऑक्सिजन पार्क सगळ्यांचं आकर्षण ठरत आहे. घर म्हणजे केवळ निवारा नसतो, परिसर, पर्यावरण, शेजार धर्म, सामाजिक एकोपा हाही जीवनाचा घटक असतो आणि हे सत्य आता आकारात येत आहे. यावेळी क्रेडाईचे सर्व सभासद लक्ष्मण गुळवणी, उत्तम आर्गे, सुरेश केरीपाळे, वरुण पटवर्धन, सरदार शेळके, संतोष आरवटगी, राजीव घळसासी आदी उपस्थित होते. प्रणव बिल्डकॉनचे संचालक किशोर पटवर्धन यांनी अधिक माहिती दिलेली आहे.
नमस्कार. ऑक्सिजन पार्क आणि अर्बन रिपब्लिक टाउनशिप मिरज या ठिकाणी आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. क्रेडाई SANGLI जो वृक्ष लागवडीचा ड्राईव्ह आत्ता घेतलेला आहे त्याचा आज कार्यक्रम अर्बन रिपब्लिक टाउनशिपच्या मुख्य रस्त्याला वृक्ष लागवड करून करण्यात आला. आज क्रेडाई SANGLIचं सर्व संचालक मंडळ, आमचे अध्यक्ष, सचिव आणि इतर सर्व ऑफिस बेरर्स आज या ठिकाणी वृक्ष लागवडीसाठी हजर होते. आज आम्ही एक आगळा वेगळा वृक्षाचा जो हे आहे प्रकार आहे तो लागवड करून ह्याची मुहूर्तमेढ रचली. नांदरूक नावाचं झाड मी आज लावलं. हे वडाचीच एक जात आहे आणि अतिशय चांगली भारतीय वृक्ष असं म्हणता येईल त्याला. खूप देखणा असा हा वृक्ष आहे. ॲव्हेन्यू प्लांटसाठी अतिशय उत्कृष्ट आणि अत्यंत पर्यावरणाचा समतोल राखणारा असं हे वृक्ष आहे. या नांदरुकाला आध्यात्मिक महत्त्व देखील आहे. परमपूज्य तुकारामांनी त्यांची गाथा जी लिहिली ती या नांदरूक वृक्षाखाली लिहिली अशी आख्यायिका आहे. त्यामुळे याला एक वेगळं आध्यात्मिक महत्त्व देखील या नांदरूक वृक्षाला आहे. आज आम्ही 10 नांदरूकची झाडं लावून या कार्यक्रमाची सुरुवात केलेली आहे. आज या ठिकाणी ऑक्सिजन पार्क जो मिरजेचा आहे तो पर्यावरणाचा एक खूप मोठा एक सगळ्यांना पर्यावरणाच्या दृष्टीनं या सगळी पर्यावरण प्रेमी मंडळी या ठिकाणी येत असतात. मॉर्निंग इव्हनिंग वॉकला लोकांचं सगळ्यात पहिलं पसंतीचं ठिकाण कुठलं असेल तर ऑक्सिजन पार्क मिरज. तर या ठिकाणी आज हे वृक्ष लागवड करून आम्ही एक त्याच्यामध्ये इथल्या सौंदर्यामध्ये भर टाकण्याचं काम केलेलं आहे. क्रेडाईचे मी मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.
माननीय एकनाथरावजी शिंदे, मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना सर्व क्रीडाच्या वतीने पहिल्यांदा मी नमस्कार करतो. सामाजिक आर्थिक स्तर सगळ्यांचा समतोल राखण्याच्या दृष्टिकोनातून शासन वेगवेगळ्या योजना जाहीर करत असतं. त्यामध्ये त्यांनी लाडकी बहीण योजना जाहीर केलेली आहे. तर आम्हाला क्रीडाई या त्यांना असं सुचवू इच्छिते की लाडक्या बहिणीबरोबरच नैसर्गिक समतोल राखण्याच्या दृष्टिकोनातून प्रत्येक एक एक झाड लावा, जेणेकरून नैसर्गिक समतोल पण राहू शकेल. त्याचबरोबर एक नैसर्गिक दूध उत्पादन होण्याच्या दृष्टिकोनातून सर्व शेतकऱ्यांची जी दुधाळ जनावर आहेत त्यांना एक 5-5 हजार रुपयाचं अनुदान त्या शेतकऱ्यांना द्यावं, जेणेकरून दुधाचं उत्पन्न जास्त व्हावं, की जेणेकरून सर्वांना दूध चांगलं आणि योग्य मिळेल, अशी या क्रीडाच्या वतीने मी विनंती करतो मुख्यमंत्र्यांना. जय हिंद, जय महाराष्ट्र.
क्रीडाई SANGLI ही बांधकाम व्यावसायिकांचे विविध प्रश्न, त्याचबरोबर SANGLI शहराचा सर्वांगीण विकास, याबरोबर सामाजिक भान जपणारी ही संस्था आहे, आपल्याला माहीतच आहे. आणि यावर्षी क्रीडाई महाराष्ट्राकडून जो आपल्याला संदेश आलेला आहे की प्रति मेंबर 10 वृक्ष लागवड त्या त्या परिसरामध्ये करावी आणि तोच धागा पकडून यावर्षी 1 जुलैपासून ते 31 जुलैपर्यंत आम्ही प्लांटेशन ड्राईव्ह क्रीडाई SANGLIच्या वतीनं आयोजित केलेला आहे. आणि आज इथं ऑक्सिजन पार्क इथे अर्बन रिपब्लिक येथे आपण दुसरा ड्राईव्ह आपण घेतोय आणि आजच्या या वृक्षारोपण कार्यक्रमासाठी आमच्या क्रीडाई SANGLIचे सर्व सदस्य उपस्थित आहेत आणि याचं सर्व इनिशिएटिव्ह आमचे क्रीडाई SANGLIचे माजी उपाध्यक्ष किशोरजी पटवर्धन साहेब यांनी घेतलं होतं. आणि आमचे साधारण 170 मेंबर क्रीडाई SANGLIचे आहेत आणि प्रत्येकी 10 याप्रमाणे साधारण 1700 वृक्ष लावण्याचा यावर्षी आमचा मानस आहे. आणि आज या ड्राईव्ह अंतर्गत अर्बन रिपब्लिक येथे साधारणपणे 50हून अधिक वृक्षांची लागवड आम्ही इथे क्रीडाई SANGLIच्या वतीनं आणि पटवर्धन ग्रुप यांच्या मदतीनं आपण इथं केलेली आहे. धन्यवाद. या ड्राईव्हबद्दल आमच्या सर्व सदस्यांनी जे योगदान.
Bureau report, SBN Marathi, Miraj.